निलेश राणे माझ्या घरात अनधिकृतपणे घुसले असा आरोप विजय केनवडेकर यांनी केलाय. मी कुणाला पैसे दिले असतील तर पुराव्यासह सिद्ध करा असं आव्हानही त्यांनी केलंय.
त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचेच आहेत, त्यांनीच हात लावलेला आहे.
आपण पाहतोय निलेश राणे यांनी केनवडेकर यांच्या घरात घुसून पंचवीस लाखांची रक्कम त्या ठिकाणी त्यांनी जप्त केली आहे आणि या पार्श्वभूमीवर आता केनवडेकरांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचेच आहेत, त्यांनीच हात लावलेला आहे. आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये अर्धा घर आहे, त्याचा ताबा आपण घ्यावा.
तर निलेश राणे माझ्या घरामध्ये अनधिकृतपणे घुसले असा आरोप त्यांनी केला आहे.
तर ते आमचे बंड्या सावंत आहेत, त्यांनी.
माझ्या निवासस्थानामध्ये त्यांनी अनधिकृतपणे प्रवेश केला आणि त्याचबरोबर माझ्या बेडरूममध्ये पण गेले. आणि ह्या झाल्यानंतर मला फोन आल्यानंतर मी त्या ठिकाणी आलो, साहेबांना विचारलं, साहेब काय झालं? तर साहेबांनी मला ब- बेडरूममध्ये नेऊन दाखवलं, हे बघा हे असं हे, हे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही जा अ, हे आहे. म्हटलं साहेब हे माझ्या के के बिल्डरच्या बिझनेसमधले पैसे आहेत. त्या प्रिमायसेसमध्ये येऊन दहशतीचं वातावरण करायचं, कोण ओळखीचा नाही त्यांना घेऊन कॅमेरे घेऊन माझ्या घरामध्ये फिरायचं, किती योग्य आहे हो, किती योग्य आहे ते मला सांगा हो.